इस्रायलने हवाई हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये हमास नेता इस्माईल हनियेची 3 मुलं ठार झाली आहेत. पॅलेस्टिनी इस्लामी गट आणि इस्माईलच्या कुटुंबाकडून हल्ल्याची पुष्टी करण्यात आली आहे. गाझापट्टीमध्ये इस्रायलनं हवाई हल्ला केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये पॅलेस्टिनी गट आणि इस्माईलच्या कुटुंबियांकडून या संदर्भातली पुष्टी दिली गेली आहे. या हल्ल्यामध्ये हमासचा नेता इस्माईल हनियेची 3 मुलं ठार झालेली आहेत. पॅलेस्टिनी इस्लामी गट इस्माईलच्या या सगळ्या हल्ल्याची पुष्टी करतात. आणखी अपडेट्स घेऊया, प्रतिनिधी दीपक आहेर आपल्याशी जोडले गेलेत. दीपक, अजूनही हवाई हल्ला थांबत नाही आहे गाझापट्टीमधला, काय नेमके तपशील आहेत सध्या तिथले?
नक्कीच नेत्यांनी ज्या त्या परवा सांगितलं होतं की आता फक्त एक स्टेप आम्ही दूर आहोत पूर्ण गाझा कॅप्चर करण्यासाठी. आणि आता जी जी मोठी बातमी अशी दिसते की इस्माईल हनिया हे मोठे असे नेते आहेत हमासचे आणि ते कतारमधूनच इंटरनॅशनल डिप्लोमॅसी जी असते ती हाताळतात हमाससाठी. हमाससाठी UN मध्ये त्यांनी आवाज उठवला होता, त्यांनी बऱ्याच निगोसिएशन्स केले होते, कूटनीती केली होती आणि गेल्या नोव्हेंबरमध्ये त्यांचं जे कुटुंबाचं कौटुंबिक घर जे होतं त्यांचं तेही इस्रायलच्या हवाई हल्ल्यात नष्ट झालं होतं. आणि आता सध्या जी मोठी बातमी आहे ती अशी आहे की त्यांच्या तिन्ही मुलांचा इस्रायलच्या हवाई हल्ल्यात मृत्यू झाला आहे. हाजिम, आमिर आणि मोहम्मद अशी तिघांची नावं आहेत. त्यानंतर हनिया यांना विचारण्यात आल्यावर त्यांनी असं म्हटलंय की लोकांचं जे आयुष्य आहे ते माझ्या मुलांपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी आणि ते पुढेही अशीच ही मुसद्देगिरी हमाससाठी इंटरनॅशनल लेवलला सुरू ठेवणार असं त्यांनी म्हटलं आहे.
जी दीपक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.